अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज गुरुचरित्र पारायण, उद्या दत्त जयंती आहे. गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची तसा मी जो व्हिडिओ आहे तो केलेला आहे. आता गुरूचरित्र पारायण आपण करत आहोत, त्याचं उद्यापन किंवा मग गुरुचरित्र पारायणाची नियमावली कधीपर्यंत बघायची, गुरुचरित्राची पोथी कधी उचलायची, नारळाचं काय करायचं, तांदूळ असेल तसं काय करायचं, या सगळ्या गोष्टीबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुचरित्र आपण वाचत आहात. आज 6वा दिवस आहे, उद्या 7वा दिवस आहे. तर 26 तारखेला दत्त जयंती आहे. 26 तारखेला दत्त जयंती आहे. तर 26 तारखेला आपण आपला उपवास आहे. आता खूप जण म्हणताय की गाणगापूरची जी दत्त जयंती आहे त्यांचा उपवास आज आहे, पण आपण बाहेर आहोत म्हणून आपला उपवास हा दत्त जयंतीच्या दिवशी असतो आणि उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो. मग म्हणजे त्याचा असा उल्लेख असा आहे की उद्या दत्त जयंतीचा सगळ्यांना उपवास असतो, गाणगापूर सोडून बाकी सगळीकडं दत्त जयंतीचा उपवास असतो उद्या 26 डिसेंबरला. तर उद्या उपवास करायचा. उपवासाचा जो व्हिडिओ मी टाकलेला आहे तो एकदा आपण अवश्य बघून घ्यावा. आता आपला विषय असा आहे की उपवास झाला आपला, उद्यापन आपण 27 तारखेला उद्यापन करणार आहेत. उद्यापनाचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण आपण एकदा बघून घ्यावा. उद्यापनामध्ये आपण काय नैवेद्य दाखवू शकतो महाराजांना, त्या सगळ्या गोष्टी आपण एकदा बघून घ्याव्या. आता ते उद्यापन झाल्यानंतर पोथी कधी हलवायची, पोथीचं कशी ठेवायची आणि आपलं गुरुचरित्राचे नियम आपण किती दिवस पाळायचे, ब्रह्मचार्याचे नियम असेल, बाहेरचे खाण्याचे नियम असेल, ते कधीपर्यंत पाळायचे, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगतो. तर बघा, सगळ्यात अगोदर आपलं जे उद्यापन आहे, नॉर्मली आपण गुरुचरित्र करतो तेव्हा ते 7 दिवसाचं असतं, म्हणजे उद्या नियम त्याचे संपले असते. पण हे दत्त जयंतीचं गुरुचरित्र आहे. सगळ्यात पहिले महत्त्वाचे म्हणजे समजून घ्यायला पाहिजे, हे दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण आहे. हे गुरुचरित्र 8 दिवसाचं असतं, 20 डिसेंबर ते 27 डिसेंबर पूर्ण. आपण वाचतो फक्त 26 डिसेंबरपर्यंत, पण उद्यापन आपण महाराजांना जीव घालतोय, उद्यापन करतोय, ते कधी करतोय, सांगता करतोय, ते कधी करतोय, ते आपण 27 डिसेंबरला. तर आपण उद्या आपलं वाचन पूर्ण झालं, उद्या 7वा दिवस आहे, वाचन पूर्ण झालं, आपण 12:39ला दत्त जन्मोत्सव करू शकता किंवा संध्याकाळी 6 वाजता जन्मोत्सव करू शकता. ते केल्यानंतर 27 तारखेला उद्यापन करायचं, ब्राह्मण सवाष्ण जीव घाला आणि ब्राह्मणाला शिदा दक्षिणा, जर सवाष्ण ब्राह्मण नाही आले तर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा देऊ शकता. हे झालं. आता 27 तारखेला आपण ती जी पोथी गुरुचरित्राची जी ठेवलेली आहे ती दिवसभर आणि रात्रभर तशीच ठेवायची, 27 तारीख पूर्ण. आणि ब्रह्मचार्याचे नियम आहे ते 27 तारखेला पण आपल्याला पाळायचे आहे. म्हणजे 20 तारीख ते 27 डिसेंबर, 27 तारखेपर्यंत आपली पोथी हलवायची नाही. आपलं उद्या दत्त जयंती होऊन जाईल, 26 तारखेला दत्त जयंती होऊन जाईल, 27 तारखेला आपण ब्राह्मण सुवासनी जीव घाला, आपलं उद्यापन होईल, आपला उपवास सुटेल, उद्यापन होईल, सगळं ठीक झालं. नंतर मग संध्याकाळी खूप जण मग आपल्याला जे नियम सांगितलेले आहे, गादीवर बसायचं नाही, गादीवर हे करायचं नाही, जे ब्रह्मचार्याचे नियम असेल ते सगळे नियम, गुरुक्षेत्राचे जे नियम आहे ते 28 तारखेपर्यंत आपल्याला पाळायचे आहे. म्हणजे 27 तारखेपर्यंत पाळायचे आहे. 27 तारखेपर्यंत आपल्याला जे नियम आहे 27 तारखेपर्यंत आपल्याला नियम पाळायचे आहे. 27 तारखेची पूर्ण रात्र म्हणजे 28 तारखेपासून तुम्ही मोकळे, मोकळे म्हणण्यापेक्षा 28 तारखेपासून तुम्ही तुमचे जे नॉर्मल नियम आहे आपले ते तुम्ही सगळे नॉर्मल नियम करू शकता. म्हणून गुरुक्षेत्राचे जे नियम आहेत ते तुम्हाला 27 तारखेला पूर्णपणे करायचे आहेत. खूप जणांनी मला विचारलं पोथीचं काय करायचं, नारळाचं काय करायचं. तर जी पोथी तुम्ही ठेवलेली आहे ती 28 तारखेला सकाळी ती पोथी उचलायची, पोथीला नमस्कार करायचा. पोथीला कसा नमस्कार करायचा? दंडवत नमस्कार करायचा. 16 वेळा आपल्या स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची. एक प्रदक्षिणा मारायची, पोथीला नमस्कार करायचा. दुसरी प्रदक्षिणा मारायची, पोथीला नमस्कार करायचा. तिसरी प्रदक्षिणा मारायची, पोथीला नमस्कार करायचा. अशी 16 वेळा प्रदक्षिणा करायची आणि नंतर ती पोथी, गुरुक्षेत्राची पोथी चांगल्या ठिकाणी ठेवायची. चांगल्या ठिकाणी, जिथं कोणाचा हात लागणार नाही, तिथं कोणाचं काही होणार नाही, अशा चांगल्या ठिकाणी ती पोथी आहे ती पोथी ठेवायची. आता खूप जण मला म्हटले, दादा आमच्या घरामग नॉनव्हेज होत असतं, दारूचं आहे, असं खूप जण मला सांगितलं, मेसेज केला. तुमच्या घरामध्ये काहीही होऊ द्या, पण ज्या घरामध्ये गुरुक्षेत्राची पोथी असेल, किती पोथी असू द्या. आता खूप जणांनी मेसेज केला मला की दादा आमच्याकडे दिंडोरीपणीची पण पोथी आहे आणि मोठी पण पोथी आहे, काय करायचं? तुमच्या घरात कितीही पोथी असू द्या, माणसागणित पोथी असू द्या. आता प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल प्रत्येकाकडे आहे ना, आपण असं म्हणतो का एकच मोबाईल वापरा, असं म्हणतो का आपण? नाही म्हणत. म्हणून <clears throat> किती पोथी असू द्या, पोथी ज्या घरामध्ये गुरुक्षेत्राची पोथी असेल त्या घरामध्ये वास्तुदोष नाही, पितृदोष नाही, काहीही राहत नाही.
तर सगळ्यांना नम्र विनंती आहे की काय करायचं, पोथीला नमस्कार करायचा 16 वेळा. आपल्याकडं एक वेळा आपल्या स्वतःभोवती प्रदक्षिणा करायची, एक वेळा नमस्कार करायचा दंडवत. जे पुरुष सेवेकरी असेल त्यांनी दंडवत नमस्कार करायचा, म्हणजे लांबून नमस्कार करायचा, आपण जसं लोळतो त्याप्रमाणे सरळ नमस्कार करायचा. आणि महिला सेवेकरी केंद्रामध्ये जसं नमस्कार करता महाराजांना त्याप्रमाणे करायचं. ती पोथी चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. दुसरी गोष्ट, नारळच काय करायचं, ते नारळ प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता, प्रसाद म्हणून ते नारळ खाऊ शकता सगळ्यांनी. तांदूळ काय करायचे, तांदूळ <clears throat> आपल्या तांदळामध्ये मिक्स करायचे, त्याचा प्रसाद म्हणून खाऊ शकता. आणि तांदूळ आहे, एक पुडी घ्यायची, पुडी करा तांदूळाची, ती अन्नपूर्णा आहे आपली अन्नपूर्णा. आपल्या तिजोरीमध्ये काय करायचं, तिजोरीमध्ये पुडीमध्ये ते तांदूळ आहे, ते तांदूळ ठेवून द्यायचे. आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. आपले जिथं पैसे ठेवलेले असेल तुम्ही तिथं तुम्ही ते ठेवू शकता. तांदूळ ठेवायचे. तांदूळाचं झालं. पानं काय करायचे, पानाचं काय करायचा, पानं बारीक करून घ्यायचे आणि त्याचा पानं बारीक करून ते पानं तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्ये काच चुना ते टाकून तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पानं खाऊन घ्यायचे. पानं झाले, ते तांब्यातलं पाणी काय करायचं, तांब्यातलं पाणी आपण हे काय करायचं माहिती का, तांब्यातलं पाणी आंघोळीच्या पाण्यात थोडं घ्यायचं, थोडं घरामध्ये शिंपडायचं, थोडं घरामध्ये शिंपडा, आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, थोडं घरामध्ये शिंपडा आणि तुम्ही थोडं ते पिऊ पण शकता. कारण की 7 दिवसाचं जे पाणी आहे ते खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्ही पिऊ पण शकता. एवढं झालं. आता ह्या जे चौरंगावरती जे हा फोटो असेल, फोटो जागी ठेवून द्या, पीस असेल तर पीसच्या जागी ठेवून द्या. गुरुचरित्राची पोथी आहे ती 2 पिसामध्ये पॅक करून चांगली ठेवा, म्हणजे कोणताही प्रकारचा हात त्या गोष्टीला लागला नाही पाहिजे. पोथीला कशाचाही हात लागला नाही पाहिजे, कशाचंही काही झालं नाही पाहिजे. हे झालं पोथीचं. नारळ प्रसाद म्हणून खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता दुसरी गोष्ट की हे सगळं केल्यानंतर तुम्ही नमस्कार करायचा महाराजांना, नाक घासायचं आणि महाराजांची माफी मागायची. की महाराजांना म्हणायचं आमच्याकडून जे 7 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये काही चुकलं असेल तर महाराज आम्हाला माफ करावं आणि गुरुचरित्रांची अशी सेवा आमच्याकडून तुम्ही करून घ्या. हे तुम्हाला 28 तारखेला करायचं आहे सकाळी.
म्हणजे 20 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत पूर्ण तसंच ठेवायचं. 28 तारखेला सकाळी तुम्हाला पोथी असेल, नारळ असेल करून घ्यायचं. आता तिथं तुम्ही मूर्ती ठेवली असेल कोणी, आता मी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे, कोणी दत्त महाराजांची ठेवली आहे, त्याचा अभिषेक करायचा. अभिषेक कसा करायचा? श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे सगळं म्हणायचं, त्याचा अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर मूर्ती जागच्या जागी ठेवून द्यायची आणि या पद्धतीने आपलं पूर्ण गुरुचरित्र आहे ते उद्यापन पूर्ण होईल. ह्या पद्धतीने जर आपण केलं तर पूर्ण उद्यापन होईल. आता खूप जणांच्या मनामध्ये अशी शंका कुशंका आहे की दादा आपण हे सगळ्या गोष्टी करतो, काही काहींच्या घरामध्ये नारळाला तडा गेलेला आहे, त्यांनी काय करायचं? नारळाला तडा गेला असेल, नारळ प्रसाद म्हणून खा, नारळ पावलं टाकून द्यायचं. आणि तांब्यामधलं पाणी आहे ते पाणी सगळ्यांनी थोडं थोडं पिलं तरी चालतं. आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, घरामध्ये शिंपडा आणि बॉटलमध्ये भरून ठेवा. तुम्हाला जर काही वाटलं कधी तर तुम्ही टाकू शकता. आता डबल जो कळस असतो, कळशाला कोणी दोरी बांधली असेल ती दोरी तुम्ही हाताला बांधू शकता. यज्ञकंकण आहे ते यज्ञकंकण बांधू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणून 26 तारखेला दत्त जयंती आहे, दत्त जयंतीचा उपवास सगळ्यांनी करायचा आहे. 27 तारखेला उद्यापन करायचं. 27 तारखेची पूर्ण रात्र ब्रह्मचार्याचे नियम पाळायचे. 27 तारखेला पण ब्रह्मचार्याचे नियम पाळायचे. 28 तारखेपासून तुम्ही मोकळे आहात, म्हणजे काहीही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बाहेरचं खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुमचे जसे आपली नॉर्मल रुटीन आहे, नॉर्मल रुटीन ही 28 तारखेपासून सुरू होणार आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे. कारण काय होतं, <clears throat> आपण 7 दिवस पारायणाचे नियम पाळतो आणि मग 7व्या दिवशी पारायण संपलं, वाचन झालं, मग झालं, तसं नाही. ते दत्त जयंतीचं विशेष पारायण असतं, हे 8 दिवस चालत असतं आणि नॉर्मल पारायण आपण जे करतो ते 7 दिवसाचं असतं. त्याच्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपले जे पारायणाचे जे नियम आहे ते आपण 27 तारखेपर्यंत पूर्ण पाळावे. 28 तारखेपासून आपण आपलं रुटीन करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.